नमस्कार. वसई तालुक्यातील बेरोजगार तरुणांना सुवर्ण संधी. 10वी नापास, 10वी पास, 12वी पास, ग्रॅज्युएशन, सर्व स्तरातील एज्युकेशन स्तर असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वसई तालुक्यामधील रोजगार मेळावा ह्यासाठी 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या दिनी महाराष्ट्रातील आपल्या वसई विरारमधील तरुणांना सुवर्ण संधी. 1 मेचा रोजगार मेळावा अमेय क्लासिक क्लब, यशवंतनगर, विरार येथे यावे आणि संधीचा योग्य तो फायदा घ्यावा. आणि आल्यानंतर आपला योग्य तो बायोडाटा दाखवून तिथल्या तिथेच तुम्हाला रोजगार मिळण्याची सुवर्ण संधी आहे. ती संधी साधावी आणि या संधीचा योग्य तो फायदा करून घ्यावा अशी आपल्याला विनंती. आजचा कार्यक्रम अमेय क्लासिक क्लब आणि समेळगाव सामाजिक सेवा संस्था ह्यांच्या तरुणांनी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला अवश्य यावे आणि या संधीचा फायदा घ्यावा.